नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आज आपण एक सुंदर ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगाचे निरूपण आपण करणार आहोत. तो अभंग गाऊन त्याचं आपण भावार्थ पाहणार आहोत. तो अभंग असा आहे: देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हे देवाची द्वारी उभा क्षणभरी हा जो अभंग आपण आज घेतलेला आहे, या अभंगामध्ये सुंदर असं भावार्थ ज्ञानेश्वर महाराजांनी या अभंगातून आपल्याला शिकण्यासारखं आहे. त्यांनी या अभंगातून असा जो भावार्थ त्यांनी सांगितलेला आहे त्याचा अर्थ असा आहे की देवाच्या दारात उभे राहून आपण मुखाने सतत तुम्ही हरी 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 म्हणा. काय करा, अगदी काही दुसरं करण्याचं कारण नाही आहे. अगदी देवाच्या दारात उभे राहून अथवा देवा अगदी काम करताना सुद्धा तुम्ही जरी देवाचं नामस्मरण करत राहिलात तरी ते देवाला पावन होतं किंवा देवापर्यंत पोचतं. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियल्या. मग त्याने असं म्हटलंय, संसारात राहून नामाचा उच्चार जिवेला वेग लावून करा, जेणे जेणेकरून संसारात म्हणजे आपण काही काम करत असताना सुद्धा मुखाने का मुखाने राम हाताने काम. काय असं, मुखाने राम हाताने काम करत असताना सुद्धा मुखाने राम राम म्हणायला काही हरकत नाही, काही पैसा पडत नाही. फक्त मुखाने आपण राम नाम किंवा कोणत्याही देवाचं नामस्मरण करायचं असेल तर अगदी काम करताना सुद्धा देवाचं नामस्मरण आपण करू शकतो. हे या त्या तेने मुक्तीचारी साधी येल्या या दुसऱ्या लाईनीतून किंवा या दुसरी जी ओळ आहे, देवाची दारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत, त्यांनी व्यासांचे प्रमाण देऊन सांगतात की तुम्हाला चारी मुक्ती साध्य होतील. ते काय सांगतायत? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. अगणित अशी ही पुण्याची प्राप्ती होईल. असं हे नामस्मरण आपण आपल्या मुखाद्वारे जर केलं तर अगणित पुण्याची आपल्याला प्राप्ती होईल, असं ज्ञानेश्वर महाराज या आपल्या या ओळीतून सांगतायत. तर वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. तर याचं आपण म्हणायचं झालं, या ऐक याची जर आपण विचार करायचं झालं किंवा याची आपण अर्थ जाणून घ्यायचा विचार केला तर वेदशास्त्र हात उभारून आशीर्वाद देऊ लागतील व द्वारकेचा राणा भगवान श्रीकृष्ण ज्याप्रमाणे पांडवांच्या घरी त्यांचा सांभाळ करण्यासाठी नित्य राबले. आपला सर्वांना माहिती आहे भगवद्गीता ज्यांनी ज्यांनी वाचली अथवा रामायण महाभारत किंवा.